काँग्रेस अध्यक्ष Rahul Gandhi आज Nagpur च्या कस्तुरचंद पार्क येथे संध्याकाळी 5 वाजता जाहीर सभा घेणार आहेत. Nagpur काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले आणि रामटेकचे उमेदवार किशोर गजभिये यांच्या प्रचारासाठी या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गोंदियातील सभेत त्यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर जोरदार टीका केली. त्यामुळे आज Rahul Gandhi काय प्रत्युत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
विदर्भातील 7 जागांसाठी येत्या 11 एप्रिलला मतदान होत आहे आणि या 7 मतदारसंघातील प्रचार जो आहे तो शिगेला पोहोचलेला आहे. अनेक राष्ट्रीय पातळीवरचे नेते जे आहेत ते प्रचारासाठी विदर्भाच्या भूमीत येत आहेत. नरेंद्र मोदी यांची सभा झालेली आहे. Rahul Gandhi ंची विदर्भातली आणि महाराष्ट्रातली पहिली सभा आज Nagpur मध्ये याच कस्तुरचंद मैदानावर होते आहे आणि या सभेतून Rahul Gandhi हे काँग्रेसवर आणि त्यांच्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर देतील अशी अपेक्षा आहे. प्रामुख्याने विदर्भ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, काँग्रेसचा गड होता. मात्र 2014च्या निवडणुकीमध्ये विदर्भातील 10च्या 10 जागा ज्या आहेत त्या भाजपने मोठ्या फरकाने जिंकल्या होत्या. आता काँग्रेससमोर आव्हान आहे की विदर्भात पुन्हा काँग्रेसला नवसंजीवनी देण्याचं आणि Rahul Gandhi ंची ही सभा त्या दृष्टीने आज महत्त्वाची मानली जाते आहे. नरेंद्र मोदींनी विदर्भातील सभेमध्येच Rahul Gandhi आणि काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर सुद्धा टीका केली होती. या टीकेला सुद्धा Rahul Gandhi काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विदर्भात काँग्रेसला नवसंजीवनी देण्यासाठी आज Nagpur मध्ये तर उद्या वर्धा आणि चंद्रपूरमध्ये Rahul Gandhi ंच्या सभा होत आहेत आणि या सभांमधून काँग्रेस कार्यकर्त्यांना निवडणुकीतील मुद्द्यांवरती प्रामुख्याने जे भाजपने टीका केली त्याला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं याचं मार्गदर्शन होण्याची शक्यता आहे. आणि Rahul Gandhi या सभेमध्ये मोदींबद्दल काय बोलतात, भाजपबद्दल काय बोलतात या संदर्भातही उत्सुकता असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह दीपक बातुसे, झी 24 तास, Nagpur.